भगवान शिवाला भोलेनाथ म्हणूनही ओळखले जाते, ज्याचा अर्थ साध्या मनाचा किंवा निष्पाप आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगात भगवान महादेव वास करतात आणि या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याने या उत्सवात आणि व्रताच्या वेळी अनेक जन्मांचे फळ मिळते अशी पौराणिक मान्यता आहे. आणि ध्यानाद्वारे जीवनातील आणि जगातील अंधकारावर आणि वाईटावर मात करण्याचा पवित्र सण आहे. या शुभ प्रसंगी भगवान शिव आणि देवी शक्ती यांच्या दैवी शक्ती एकत्र येतात. या दिवशी विधीप्रमाणे पूजा केल्यास व शिवलिंगाची पूजा केली व या सात वस्तूपैकी एकही वस्तू तुम्ही महादेवावर अर्पण केली तर तुमची सर्वात मोठी समस्या लगेच संपुष्टात येईल आणि त्याचा चमत्कार तुम्ही फार कमी वेळात पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुम्हाला धार्मिक ग्रंथ, ज्योतिष, गोष्टी इत्यादीमध्ये रस असेल, जर तुम्हाला शास्त्र आणि ऋषीमुनींविषयी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणे करा, जेणेकरून तुम्हाला त्याची पूर्वसूचना मिळेल. भगवान शिव हा एकमेव देव आहे जो आपल्या भक्तांच्या पूजेने प्रसन्न होतो, परंतु ही पूजा योग्य प्रकारे करणे खूप महत्त्वाचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, ध्यान करावे आणि यानंतर आपण स्वच्छ कपडे घालावे. या दिवशी भगवान शंकराची पूजा करताना काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे, जसे की काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. त्यानंतर आपण भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा करावी. नंतर या सात पै वस्तूपैकी एक वस्तू शिवलिंगावर अर्पण करावी. असे केल्याने सर्वात मोठ्या समस्याही लगेच संपतील आणि नशीब उजळेल. शिवपुराणातील कथेत असे म्हटले आहे की भगवान शिव हे स्वयंजल आहेत. भगवान शिवाला जल अर्पण करण्याचे महत्त्व आहे. समुद्रमंथनात या कथेसंबंधी आहे. शंकरांनी विष घेतल्यानंतर त्यांचा रंग निळा झाला आणि त्यांचा मेंदू गरम झाला. त्यानंतर या विश्वातील सर्व देवी देवतांनी त्यांची उष्णता थंड करण्यासाठी भगवान शंकरांच्या मेंदूवर पाणी ओतले. ती परंपरा आजही प्रचलित आहे. या शुभ मुहूर्तावर गंगाजल किंवा पाणी अर्पण करावे. जल अर्पण करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरावे. याशिवाय स्टील, पितळ, चांदी किंवा सोन्याचे भांडेही जल अर्पण करण्यासाठी वापरता येते. सर्वोत्तम पात्र तांब्यापासून बनवलेले असते, म्हणून या पात्रामध्ये जल अर्पण करणे चांगले आहे. भोलेनाथांच्या सर्वात आवडत्या वस्तूपैकी एक म्हणजे बेलपत्र. त्याशिवाय भगवान शंकरांची पूजा अपूर्ण आहे असे म्हणतात. बेलपत्र अर्पण करताना काही गोष्टींची विशेष काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. ती नसेल तर पूजेचे फळ मिळत नाही. बेलपत्र अर्पण करण्यापूर्वी ते स्वच्छ पाण्याने धुवावे. शिवलिंगाला नेहमी बेलपत्र अर्पण केल्यानंतर जल अर्पण करावे. तसेच तीन पाने असलेले बेलपत्र नेहमी अर्पण करावे. बेलपत्र अर्पण करताना याकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. बेलपत्राला कोठेही डाग किंवा फाटलेले नसावा. या प्रकारचा बेलपत्र चुकूनही अर्पण करू नये. असे बेलपत्र अर्पण करणे पाप मानले जाते. एक पानाचे बेलपत्र कधीही अर्पण करू नका, कारण ते अपूर्ण मानले जाते आणि अपूर्ण वस्तू अर्पण केल्याने पूजा देखील अपूर्ण राहते आणि कोणतेही फळ मिळत नाही. अनामिका आणि अंगठ्याने शिवलिंगावर नेहमी बेलपत्र अर्पण करावे आणि अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करावा. ज्या बेलपत्राला तीन पाने जोडलेली असतात ती खूप शुभ असते. मान्यतेनुसार तीन पाने असलेले बेलपत्र हे भगवान शिवाच्या त्रिशूळाचे प्रतीक आहे, तर काही लोकांच्या मते त्रिकोणी आकाराचे बेलपत्र हे भगवान शंकरांचे तीन डोळे दर्शविते. दुसऱ्या धार्मिक मान्यतेनुसार बेलपत्राचे तीन पाने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जातात. असे मानले जाते की शिवलिंगावर बेलपत्राच्या पानांच्या तीन जोड्या अर्पण केल्याने भगवान शंकराला शांती मिळते. धोत्रा भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. प्राचीन काळी यामागे धार्मिक कारण दिले गेले आहेत, त्याला शास्त्रीय आधारही आहे. भगवान शिवाचे वास्तव्य कैलास पर्वतावर आहे, जो अतिशय थंड प्रदेश आहे. अशा ठिकाणी शंकर शरीराला उष्णता देणाऱ्या औषधी पदार्थाची गरज आहे. शास्त्रीयदृष्ट्या धोत्रा योग्य मर्यादित प्रमाणात घेतल्यास त्याचा औषधी प्रभाव होतो आणि शरीर आतून उबदार राहते. जेव्हा भगवान शिवाने समुद्रमंथनातून बाहेर आलेला हलाहल विष प्यायले तेव्हा त्यांना काळजी वाटू लागली. तेव्हा अश्विनी कुमारांनी भांग, धोत्रा, वेल इत्यादी औषधी पदार्थांनी भगवान शिवांची अस्वस्थता शांत केली. तेव्हापासून भगवान शिवाला भांग पण खूप आवडते. शिवरात्रीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर या धोत्रा फळाने भगवान शंकरांची पूजा करणाऱ्या जोडप्यांना शिवाच्या कृपेने लवकरच अपत्य प्राप्ती होते. शिव नेहमी ध्यानात मग्न असतात. भांग चित्त एकाग्र करण्यास मदत करते, यामुळे ते नेहमी आनंदात राहतात. जगाचा उद्धार करण्यासाठी महादेवाने समुद्रमंथनातून बाहेर पडलेले विष प्यायले. यानंतर भांग हे औषध म्हणून परमेश्वराला देण्यात आले, परंतु परमेश्वराने सर्व कटुता आणि नकारात्मकता दूर केली. ते या जगातील सर्व वाईट आणि नकारात्मकता शोषून घेतात आणि आपल्या भक्तांचे विषापासून रक्षण करतात. भगवान शिवाचा प्रिय मंत्र म्हणजे कपूर गौरम करुणावतारम, अर्थात जो कपुरासारखा तेजस्वी आहे. कपुराच्या वासाने सर्वत्र वातावरण पवित्र होते. भगवान भोलेनाथांना हा सुगंध आवडतो, म्हणून शिवपूजेत कापूर अनिवार्य आहे. शिवलिंगावर कच्चे दूध अर्पण करण्याची परंपरा पा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. वास्तविक यामागे भगवान शिव हेच कारण आहेत. शास्त्रामध्ये कच्चे दूध अर्प पवित्र मानले गेले असून हे कच्चे दूध समलिंगी मूळचे असले तर ते अधिक शुद्ध मानले जाते.
दूध अर्पण करताना कधीही तांब्याचे भांडे वापरू नये. यासाठी स्टीलचे भांडे वापरावे. पितळ, चांदी किंवा सोन्याचे भांडे वापरा. श्रावण महिन्यात दुधाचे सेवन करू नये असे सांगितले जाते. या महिन्यात दूध आरोग्यासाठी फायदेशीर होण्याऐवजी हानिकारक ठरते. त्यामुळे श्रावण महिन्यात दूध प्राशन करू नये आणि शिवलिंगावर चढू नये असा नियम करण्यात आला आहे. तांदळाला अक्षदा असेही म्हणतात आणि अक्षदाचा अर्थ आहे की जो तुटलेला नाही, त्यांचा रंग पांढरा आहे. कोणत्याही पूजेमध्ये अक्षदा वापरणे अनिवार्य आहे. अक्षदा नसेल तर शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. पूजेत आवश्यक साहित्य उपलब्ध नसेल तरी ते त्याच्या जागी वापरता येते. तांदूळ अर्पण केला जातो. शास्त्रात भगवान शिव किंवा शिवलिंगावर अक्षदा म्हणजेच तांदूळ अर्पण करण्याविषयी लिहिलेले आहे. अक्षदा हे पूर्णतेचे प्रतीक मानले जाते. अक्षत म्हणजे त्याचा ज्याचा नाश झालेला नाही. त्यामुळे तुटलेला तांदूळ शिवलिंगावर अर्पण करू नये. फक्त अख्ख्या भात अर्पण करावा. तुटलेला तांदूळ अपूर्ण आणि अशुद्ध असतं आणि म्हणूनच तो शिवलिंगाला अर्पण केला जात नाही. याशिवाय कोणत्याही देवेच्या देवतेच्या पूजेमध्ये तुटलेला तांदूळ अर्पण करणे शुभ मानले जात नाही. शिवलिंगावर दररोज पाच दाणे तांदूळ अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना धन आणि धान्याने भरतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण, राधे राधे.